Hello friend.
अगं पुढं बोल ना, पुढं बोल ना.
Hello friend. Hello friend.
Hello नमस्कार, मी गीतांजली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस सर्वांना खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे गुरुवार आणि आता दुपारचा टायमिंग आहे, म्हणजे आता 5:15 वाजत आलेले आहेत. मला वाटलं की 5:30 वाजतील आम्हाला सगळं आवरायला, पण नाही, 5:15 वाजलेत आणि आता आम्ही बाहेर जाण्यासाठी निघणार आहोत. तर टियाला पण मी तयार केले आणि इकडे बघा, बघू शकता तुम्ही गुरुवारची माझी, सर टिया पुढे एक मिनिट, हां, गुरुवारची माझी स्वामींची पूजा झालेली आहे बघा. तर आज पहिला गुरुवार आहे आणि आमच्या इथून म्हटलं तर म्हणजे आम्ही पहिलं जिथे राहत होतो तर तिथं स्वामींचं मोठं छान असं मंदिर आहे. तिथे संध्याकाळी आरती वगैरे पण असते. पण जे मंदिर आहे ना ते 10 ते 12 किलोमीटर दूर आहे, त्यामुळे तिकडे काही तेवढं जाणं पॉसिबल होणार नाही, कारण जायला मला 1 तास लागेल, यायला 1 तास लागू शकतो, म्हणजे अर्धा तास तर कसा पण लागतोच. आणि ट्रॅफिक वगैरे असेल, स्लो म्हणजे स्पीडवर डिपेंड की मग किती वेळ लागेल ते, त्यामुळे तिकडे जाणार नाही आहे. शांत बसते या, नंतर कधीतरी जाता येईल. पण आज जे मंदिर आहे ते जवळच आहे, आता म्हणजे आम्ही जाणार आहे तिथे. पण ते मंदिर जे आहे ते असं म्हणजे छोटंसं मंदिर आहे आणि मेन म्हणजे त्याला नेहमी लॉकच असतं, असं ते ओपन वगैरे करत नाहीत. हो हां बोल.
बोल.
हां जायचं आहे ना मग, हां जायचं आहे ना. तर तिला सांगितले, त्यामुळे तिचं सारखं चालू आहे की मम्मी चल ना भाऊ, चल ना भाऊ. तर चला आता आम्ही जातोय, बघूया मंदिरामध्ये ओपन असावं आणि दर्शन करून तिथे जाऊन यायचं आहे. नंतर आल्यानंतर मग भरपूर काही कामे आहेत ती पण तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि ऊन आत्ता पण भरपूर आहे, 5:15 वाजले तरी. तर चला बाहेर गेल्यानंतर तुम्हाला आता दाखवते की कसं काय काय होणार आहे.
मम्मी गार्डनमध्ये जाते.
गार्डनमध्ये नंतर जायचे बाळा.
जाऊ मला.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्टे ट्यून.
गली नको, गली नको, मला इथे जायचं गार्डनमध्ये.
घरी नको, कुठं मग? हां बरं, गार्डनमध्ये जाऊया. काय
मंदिरात चालली मी.
कोणत्या कोणत्या मंदिरात चालले?
घातले? इथं आहे.
इथं आहे का? स्वामींच्या मंदिरात चालले म्हणायचं.
स्वामींच्या मंदिरात.
तर टिया म्हणली होती की मम्मी मी बोललीच नाही, म्हणून परत आता तिने अजून व्हिडिओ घेऊन तिथे चालू केलं होतं. पण म्हणलं थांब.
केले.
शंभू केली तू? Good girl. तिला आता थोड्या संध्याकाळीच थोडीशी घातली आहे आंघोळ मी. हां तर चला. हां
हॅलो.
फॅन नको लावू बाळा.
अगं मला
आलं ना बलून कशाला घेतला तू?
मी घेतले मला खेळायसाठी.
ऊन आहे आता एवढं सगळं. हे बघा किती ऊन आहे. इकडे टिया, इकडे इकडे जायचं आपल्याला. वर जायचं म्हणलं का टिया नकोच म्हणते, कारण तिला कसं मी स्कूटीवर समोर बसवते ना, त्यामुळे तिला ते नकोच वाटतं समोर बसायला. मग मागे बसायचं म्हणते पकडून, पण तिला अजून तेवढं कळत नाही, मग पडायची भीती वाटते, त्यामुळे मागे काही अजून नाही बसवत तिला मी, समोर बसूनच मग आम्ही जात असतो. हां चल लवकर, चला जाऊया.
आता मला खाऊ
कोणला दुसऱ्या दुकानाला बघू.
खाऊ हे खाऊ.
काय म्हणली टिया? का अगं ते जे बाप्पाच आहे ना.
अगं ही नाही खात म्हटले.
अगं खाते ना ती, विचार खाते का नाही म्हणा. खाते ते साखर. टिया म्हणते साखर घेऊ का, हे नाही खात म्हणे. चल ते बघा असं लॉकच असतं इथं मंदिर असं आहे. अगं खाऊ नको.
मम्मी हटे
बाय कर दीदीला, बाय कर.
Bye bye bye.
तर अशा प्रकारे आमचा वेळ गेलेला आहे आणि फायनली आम्ही घरी आलो आहे. तर इथं सुद्धा जाऊन यायला आम्हाला जवळजवळ 1 तासच लागला आहे बघा. फक्त आता 6:15ला 5 मिनिट कमी आहे, जसं की मगाशी दाखवलं होतं आम्ही 5:15ला गेलो होतो. बघू शकता तुम्ही आता एवढं दिसत असेल, 6:15ला 5 कमी आहेत, 1 तास गेला म्हणजे इथं पण. तर चला आता थोडंसं आवरून घेते घरातलं, त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, तर ते पण बनवता येईल. तर चला संध्याकाळची जी काही पूजा असते तर ती पूजा करून झाली आणि आता मी स्वयंपाकाला लागले. भात लावला इकडे एका साईडला कुकरमध्ये भात पण झालाय, कणिक वगैरे इथं मळून ठेवले आणि आता मी भाजी बनवत आहे. तर भाजीला फोडणी देत आहे, वांग्याची भाजी बनवणार आहे मी, रस्सा भाजी. त्यामुळे मग वरण नाही बनवणार आहे मी, फक्त वांग्याची भाजी बनवणार आहे, कारण दोघंच जण आहेत जेवण्यासाठी.
तर अशा प्रकारे आता चालू आहे माझा स्वयंपाक आणि इथं कणिक मळून ठेवलेला आहे. स्वयंपाक झाला की मी तुम्हाला दाखवेन आणि देवाला पण नैवेद्य वगैरे पण दाखवायचा आहे, तर ते पण लगेच तुमच्यासोबत शेअर करेन. तर बऱ्याच वेळेला ना मी वांग्याची भाजी जास्त रस्सा म्हणजे मसाला वगैरे वाटून नाही करत, कधी कधी सिंपलच बनवते, तर ते आज बनवणार आहे तशी. खूप छान होते तशी सुद्धा. नॉर्मली फक्त बेसनचा वापर करत असते मी. आणि थोडंसं काय झालं टिया? टियाचा खूप गोंधळ आहे, तिने आज खूप पसारा पण केला. त्यानंतर मग तर ते सगळं आवरण्यामध्ये माझा वेळ गेला. असं चालू आहे आमचं सगळं. खूप गोंधळ करते टिया आता. हे बघा कसा गोंधळ आहे. <laughs> तसं तर वांगी जास्त कोणाला नाही आवडत आमच्या इथं, पण मी आता बनवतीये नाही. तर रस्सा भाजी बनवताना पण मग एक दोनच म्हणजे प्रत्येकाला एक वांग येईल अशा पद्धतीनेच रस्सा भाजीसुद्धा बनवली जाते. तर आता मी 3च वांगे घेतलेत आणि 3च वांग्याचं भाजी बनवणार आहे. तर माझी मावशी जेव्हा इथं टियाच्या बड्डेला आली होती तर तेव्हा तिने अशी बनवली होती भाजी. मग मी पण एक दोन वेळेस अशी ट्राय करून बघितली, तर छान होते पण आणि छान लागते पण. तिने असंच बनवली होती, त्यामुळे मी तिला विचारलं की कसं बनवते, मग तिनं बनवलेली मी पाहिली आणि आता मी पण कधी कधी तशी भाजी बनवते. एकदम साधी सिंपल आहे. नॉर्मली आपण तेल घालून जिरे मोहरी घालायची, त्यानंतर लसणाची फोडणी द्यायची आणि लसणाची फोडणी दिली की मग वांगे जे आहेत थोडंसं किंचित मीठ लावून घालायचे. आता ह्याच्यामध्ये पण एक वांग खराब निघाले, भरलेलं वांग बनवायचे आपल्याला. तर जेव्हा वांगे वगैरे घालून घेतो ना तर त्याच्यामध्येच थोडंसं एका साईडला बेसन टाकून तळून घ्यायचं. अशा प्रकारे ती भाजी बनवत असते. थोडंसं मी दाखवते पण तुम्हाला.
तेल घालून जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर लसूण पण थोडासा घातला आहे आणि त्यानंतर मी एक कांदासुद्धा घातला होता बारीक चिरून. तर वांगे थोडेसे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये आणि वांगी चांगली फ्राय झाली की त्यामध्ये थोडंसं बेसन घालून, तर एक चमचाच बेसन घातले आणि एका साईडला तेलात तेच बेसन परतून घ्यायचं आणि थोडंसं वांग्यावरती सुद्धा टाकायचं. तर अशा प्रकारे पूर्ण हे सगळं आता चांगलं मस्त फ्राय करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं. सगळा स्वयंपाक बनवून झाला आणि मी भाजी दाखवायचीच विसरले. डायरेक्टली मी नैवेद्य दाखवायला सुरुवात केली. तर आता इथं मी स्वामींना नैवेद्य दाखवून घेत आहे. भाजी, चपाती आणि भात एवढंच बनवलेलं आहे, तर तेच ते स्वामींना दाखवून घेत आहे. आणि त्यासोबत मी आज डोनटसुद्धा बनवले होते, तर ते पण डोनटसुद्धा यांना पहिल्यांदा दाखवून घेते, त्यानंतर म्हटलं आपल्याला खाता येईल.
काय करते टिया तू? काय करते?
मी खाऊ घालते बाप्पाला.
काय खाऊ घालते? ही काय?
ही डोनट.
डोनट. बर. टिया
मी खाऊ घातले.
खाऊ घातले का? आवडले का त्याला? काय म्हणले जे बाप्पा?
आवडले.
काय म्हणले स्वामी?
आवडले का? छान का?
काय म्हणले?
छान म्हणले.
छान आहे म्हणले. मस्त केले म्हणले का?
मस्त.
<laughs> तर चला आता 9 वाजलेत आणि प्रदीप काही अजून आलेले नाही आहेत. बघू शकता तुम्ही 9 वाजलेत आता. येतील ते, आल्यानंतर मग आमचं जेवण वगैरे होणार. आज डोनट बनवले होते, हा पण व्हिडिओ येईल, तर तुम्ही नक्कीच पहा. आणि टिया आता खाते. आवडला का तुला? का मग मस्त का? कुठे चालली? तोंड बघा कसं झालं. <laughs>